नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा भाजपाच्या राहुल नार्वेकर यांचीच वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झालंय. महायुतीकडे असलेल्या संख्याबळामुळे राहुल नार्वेकर यांची निवड ही केवळ औपचारिकता मानली जात आहे. दुसऱ्या कोणत्याही पक्षाचा अर्ज दाखल झाला नसून त्यांनी अध्यक्षपदाचा अर्ज भरला. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं स्पष्ट आहे. अशातच महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. विधानसभा उपाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेता पदासाठी महाविकास आघाडीचे नेते आग्रही असल्याचं समोर आलं. विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर हेच विराजमान होणार. महायु महायुतीकडे असलेल्या संख्याबळ तसेच महाविकास आघाडी उमेदवार देणार नसल्याचं निश्चित झाल्यानंतर विधानसभा अध्यक्ष निवडणूक बिनविरोधी होणार आहे. ते दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी विराजमान होणार असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. तर विधानसभा उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मागणी केली आहे. मुख्यमंत्रीपदाची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले, विजय वडेट्टीवार, शिवसेना उबाठा गटाचे अंबादास दानवे यांच्यासह इतर विरोधी पक्षनेतेही विधानभवनात गेले. त्यांच्याजवळ विधानसभा उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपदासाठी मागणीही होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटून उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपदासाठी आम्ही चर्चा केली आहे. मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक उत्तरही आम्हाला मिळालं. मात्र निर्णय सर्वांना विचारून घेऊ असंही भास्कर जाधव यांनी Devendra Fadnavis यांच्यासोबत झालेल्या भेटीमध्ये म्हणाले. एकोणीसशे नव्याण्णव पासून पासून विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद दिलेले नाही. त्यामुळे तो खंडित झालेला नियम पुन्हा लागू करावा अशी मागणीही महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. त्याचमुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सकारात्मक उत्तर दिलं. ते म्हणाले की उपाध्यक्षपदाची संख्या संख्याबळाची गरज नाही, त्यामुळे उपाध्यक्षपदाचा निर्णय नक्कीच होऊ शकतो. मित्रांनो, याविषयी आपलं मतही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.